लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या दणदणीत यशामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला आहे. त्यातही आपल्या पक्षाला सुरुंग लावणाऱ्या भाजपाला जबर धक्का देण्यात यश मिळाल्यानं uddhav thackeray यांचंही मनोधैर्य चांगलंच वाढले. त्या पार्श्वभूमीवर आता अवघ्या 2-3 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दमदार कामगिरी करून राज्यातील सत्तेमध्ये पुनरागमन करण्यासाठी uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाने कंबर कसली आहे. राजकीय उलथापालथ आणि फोडाफोडीनंतरही राज्यात भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या तुलनेत महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांची ताकद ही अधिक दिसत आहे. त्यामुळे पक्षात फूट पाडणाऱ्या शिंदे गट आणि भाजपाला विधानसभा निवडणुकीत हे धडा शिकवण्यासाठी uddhav thackeray हे जोमाने तयारीला लागले आहेत. मात्र एकीकडे महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण दिसत असताना या आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये मात्र अधिकाधिक जागा लढवण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. लोकसभेत अनपेक्षितरित्या 13 जागांची लॉटरी लागल्यानंतर काँग्रेसकडून आपल्यालाच अधिक जागा मिळाव्यात यासाठी मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली आहे. तर sharad pawar यांनीही लोकसभेत कमी जागा लढवल्या असल्या तरी विधानसभा निवडणुकीत मात्र तशी तडजोड होणार नसल्याचे संकेत दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनीही आपले डाव टाकण्यास सुरुवात केली असून त्यांच्याकडून 288 जागांवरही चाचपणी सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरेंच्या वाट्याला किती जागा येऊ शकतात आणि अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी uddhav thackeray यांनी नेमका कोणता मास्टर प्लॅन आखलाय त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मागच्या 5 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात घडत असलेल्या राजकीय उलथापालथींमध्ये uddhav thackeray आणि त्यांची शिवसेना ही केंद्रस्थानी राहिलेली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतरही भाजपा आणि शिवसेनेच्या युतीला बहुमत मिळाल्यानंतर uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदावरून आग्रही भूमिका घेत भाजपासोबतची युती मोडली होती. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं महाविकास आघाडीचं सरकार स्थापून मुख्यमंत्री पदाची शपथही घेतली होती. मात्र त्याचा बदला भाजपाने 2 वर्षापूर्वी शिवसेनेत झालेल्या बंडाला पाठिंबा देऊन घेतला होता. तसंच uddhav thackeray यांचं सरकार पाडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं होतं. पुढं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही शिंदे गटाने हिसकावून नेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जनता कसा आणि कुणाला कौल देते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. त्यात जनतेनं uddhav thackeray आणि महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला. त्यामुळं आता विधानसभेतही असंच यश मिळवून पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद पटकवायचं अशी ठाकरेंची महत्वाकांक्षा आहे. मात्र uddhav thackeray यांना विधानसभा निवडणुकीत शिंदे गट, भाजपा यांच्या उघड आव्हानासोबत महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्या छुप्या आव्हानाचाही सामना करावा लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं 48 पैकी ज्या 31 जागा जिंकल्या त्यातील सर्वाधिक 13 अधिक 1 अपक्ष अशा मिळून 14 जागा काँग्रेसनं, 9 जागा ठाकरे गट आणि 8 जागा sharad pawar गटाला मिळाल्या. खरं तर लोकसभेत महाविकास आघाडीकडून सर्वाधिक 21 जागा या ठाकरे गटाने लढवल्या होत्या. मात्र जागांच्या तुलनेत त्यांना यश मिळालं नाही. उलट काँग्रेसनं 17 पैकी 13 आणि sharad pawar गटानं 10 पैकी 8 जागा जिंकून अधिक सरस कामगिरी केली.
आता त्या कामगिरीच्या जोरावरच महाविकास आघाडीतील दोन्ही पक्ष uddhav thackeray यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकीकडे लोकसभेतील कामगिरीच्या जोरावर काँग्रेसला 150 जागा मिळायला हव्यात अशी मागणी काँग्रेसकडून होत आहे, तर sharad pawar गटाकडूनही जास्तीत जास्त जागा लढवण्याची तयारी सुरू झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये uddhav thackeray यांची कोंडी होऊ शकते. दरम्यान सध्या महाविकास आघाडीमधून जागा वाटपाचे वेगवेगळे फॉर्म्युले समोर येत आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी समसमान प्रत्येकी 90 जागांवर लढावे आणि उरलेल्या जागा मित्र पक्षांना द्याव्यात असा एक प्रस्ताव आहे. मात्र हा प्रस्ताव सर्वमान्य होईल अशी शक्यता दिसत नाही. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं 2019 मध्ये 124च्या आसपास जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये त्यांना 56 जागांवर विजय मिळाला होता. त्यामुळे या निवडणुकीतही 120 पर्यंत जागा मिळाव्यात यासाठी ठाकरे प्रयत्नशील आहेत. मात्र ठाकरे गटाला एवढ्या जागा दिल्या तर महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि sharad pawar गट यांना कमी जागांवर तडजोड करावी लागू शकते. त्यामुळं ठाकरेंना अधिकाधिक जागा देण्यास हे दोन्ही पक्ष सहजासहजी तयार होणार नाहीत. uddhav thackeray यांनाही ही बाब चांगलीच ठाऊक आहे. त्यामुळं 120 जागा मागायच्या आणि तडजोडी अखेरीस किमान 100 जागा पदरात पाडून घ्यायच्या ही uddhav thackeray यांची रणनीती असू शकते. मात्र 100च्या आत जागा घेण्यास uddhav thackeray तयार होतील असं सध्या तरी दिसत नाही. महाविकास आघाडीत जागांचा तिढा होण्यामागचं आणि ठाकरे गटाची कोंडी करण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे 2019 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपाला रोखण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस आणि sharad pawar गटातील नेत्यांनाही मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीमध्ये ज्याच्या जागा अधिक त्याला मुख्यमंत्रीपद असा फॉर्म्युला समोर येऊ शकतो. त्यामुळे जागा वाटपात अधिकाधिक जागा लढवून त्यातील जास्तीत जास्त जागा जिंकून मुख्यमंत्री पदावर दावेदारी करण्यासाठी तिन्ही पक्ष प्रयत्नशील आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील मित्रांवर दबाव आणण्यासाठी uddhav thackeray यांनी प्लॅन बी तयार ठेवला असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तो प्लॅन बी म्हणजे भाजपाशी पुन्हा मैत्री करण्याचा. सध्या दोन्ही पक्षांकडून एकमेकांवर ज्या तीव्र पद्धतीने आरोप प्रत्यारोप केले जात आहेत ते पाहता भाजपा आणि ठाकरे एकत्र येण्याची शक्यता थोडी कमीच दिसते. मात्र राजकारणात कधी काय होऊ शकेल हे सांगता येत नाही. त्यामुळे काँग्रेस आणि sharad pawar गटाने जास्त ताणल्यास uddhav thackeray हे माघारी फिरून पुन्हा भाजपासोबत जाऊ शकतात. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून अशा चर्चा वारंवार होत आहेत. महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि sharad pawar गटालाही याची कल्पना असेलच. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला या गोष्टीची भीती दाखवून uddhav thackeray हे आपला हेतू साध्य करून घेऊ शकतात. बाकी उद्धव ठाकरेंच्या मागे असलेलं ठाकरे आडनावाचं वलय आहेच. पक्षफुटीमुळे निर्माण झालेली सहानुभूती याचा प्रत्यय लोकसभेच्या निवडणुकीत आला होता. त्यामुळे आता विधानसभेतही त्या दृष्टीनं मोर्चे बांधणी करण्यास uddhav thackeray यांनी सुरुवात केली असून आदित्य ठाकरे विधानसभा मतदारसंघ निहाय दौरे करत आहेत. तसेच कोकण, मुंबई आणि मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाकडून विशेष लक्ष केंद्रित केलं जाण्याची शक्यता आहे. एकूणच आपली बलस्थानं हेरून तिथं जोर लावून जास्तीत जास्त जागा लढवून जिंकण्याची आणि नंतर मुख्यमंत्री पदावर दावा ठोकण्याची रणनीती ठाकरे गटाने आखलेली दिसत आहे.
आता या रणनीतीला कितपत यश मिळेल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. बाकी लोकसभा निवडणुकीतील निकाल पाहता महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray यांच्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, ठाकरेंची अधिकाधिक जागा देण्याची मागणी काँग्रेस आणि sharad pawar मान्य करतील का, विधानसभेच्या निकालानंतर ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळेल का, महाविकास आघाडीतील मतभेद झाल्यास पुन्हा भाजपासोबत मैत्री करण्याचा निर्णय uddhav thackeray घेऊ शकतात का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.